झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तुम्हाला. झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तुम्हाला.
तर मित्रांनो, आता जे काही तुम्ही डेमो व्हिडिओ बघितला आहे ते तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. खूप कडक आणि खतरनाक एकदम टॉप लेवल आपण Ganpati Bappa special video editing केलेली आहे. आणि जे काही आपण 2025 गणपती बाप्पाचे जे काही सिरीज चालू केलेली आहे आणि त्या सिरीजमधला जे काही आजचा आपण गणपती बाप्पाचा व्हिडिओ आपला सहावा झालेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि जराशी जरी तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला एक लाईक करून टाकायचं आहे. चॅनलवर कोणी नवीन आला असेल तर तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करून जे बाजूला बेल आयकॉन आहे त्याला ऑलवर करून घ्या, म्हणजे जसं कसं व्हिडिओ जेव्हा जेव्हा टाकला आहे मी तर त्यात आधी नोटिफिकेशन तुम्हाला भेटणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ जे काही यूज केलेलं मटेरियल आहे ते जे काही सर्व मटेरियलची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. पण त्या मटेरियलला पासवर्ड आहे आणि ते पासवर्ड तुम्हाला या व्हिडिओमध्ये कोर्टामध्ये दिसू शकतो, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला नाही स्किप करता शेवटपर्यंत बघत राहायचं आहे. तर चला मित्रांनो, आपण लगेच आपण आजचा जे काय व्हिडिओ आहे कसा एडिट करायचा ते समजून घेऊया. तर चला सगळ्यात आधी अलाइट मोशनमध्ये जाऊया. तर सर्वात आधी अलाइट मोशनमध्ये ओपन यायचं आणि जे काही आपलं बीटमार्कमध्ये दिलेलं आहे ते इथून ओपन करून घ्या आणि इथून ओकेवरती क्लिक करायचं आहे. तर आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं, सर्वात आधी ग्रुप 1वरती क्लिक करायचं, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. जे काही एकदम खालती आपल्या चॅनलचा लोगो आहे ते इथून डिलीट मारून घ्या आणि इथून परिचयामध्ये क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं. इथून जे काही तुमचा गणपती बाप्पाचे फोटो आहे ते ॲड करू शकता किंवा ते मी दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते ॲड घेऊ शकता. तर इथून काय करायचं, पुढच्या बीटला यायचं आहे आणि जे काही इथले खाली लेहरीतल्या खुज्या झाल्या असतील तर याला पण इथपर्यंत वाढून घ्यायचं आहे अशा प्रकारे, काही विषय नाही. तर असं काम केल्यानंतर काय करायचं आहे, जे काही टेक्स्ट आहे या टेक्स्टचा जर फाउंड तुम्हाला जर इथं लागला नसेल किंवा हे आयफोन इमोजीचा जे काही इथं पकडीचा आहे हे पण तुम्हाला जर फाउंड लागला नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या फाउंडची लिंक दिलेली आहे, आयफोन इमोजी आणि शरद 76 आणि हे दोन्ही पण फाउंडचे मी जे काही लिंक आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मटेरियलमध्ये आपले दिलेली आहे, तर तिथून देऊन घ्यायचं आहे. अशा प्रकारे देऊन घेतल्यानंतर काय करायचं, पुढच्या बीटला जायचं, काही खुरूप असे लांब होतील आणि काही खुजे होतील तर याला कसं ॲडजस्ट करायचं आहे, या घडीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि इथपर्यंत अशा प्रकारे खेचून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे एकदम खतरनाकपैकी दिसणार आहे. तर अशा प्रकारे आता पुढचा पण ग्रुप एडिट करून घ्यायचं आहे. तर याला आपण काय करायचं आहे, ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे आणि जे काही खालची लेअर आहे आपल्या चॅनलची ते हे ते डिलीट मारायचं आहे, प्रत्यक्ष क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे, तिथून कोणता पण दुसरा गणपती बाबाचा फोटो ॲड करायचा, सगळ्या लेअरच्या खाली घेऊन यायचं आहे, पुढच्या बीटला जायचं आहे, म्हणजे लेअर आहे तिथपर्यंत आणि याला वाढून तिथपर्यंत घ्यायचं आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे. तर अशा प्रकारे काही ग्रुप खुजी झाले तर इथपर्यंत ॲडजस्ट करायचं, तो तुम्हाला मी सांगितलेलंच आहे, तशा प्रकारे करून घ्या. आणि जशा प्रकारे मी ग्रुप एडिट करत आहे तशा प्रकारे पण ग्रुप पण तुम्ही एडिट करून घ्या. आणि फाउंड जर इथं आयफोन इमोजी जे काय आणि शरद जे काय दोन्ही फाउंड तुम्हाला जर इथं लागली नसतील तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहेत पाहून, ते तुम्ही इथं ॲड करून बरोबर त्याला ॲडजस्ट करून घेऊ शकता. तर बघू शकता आता आपला हा ग्रुप खूप झालेला. तर या ग्रुपला कसं आता करायचं आहे ॲडजस्ट, तर काय करायचं, पुढच्या बीटला जायचं आणि त्या ग्रुपवरती क्लिक करायचं. तर घडीचं ऑप्शन दिसून जाईल, त्यावरती क्लिक करायचे आणि इथपर्यंत खिचून घ्यायचं ऑप्शन दिसून जाणार आहे. तर आता एवढंपर्यंत असं खिचून घेतल्यानंतर काय करायचं आहे, डबल एकदा त्या ग्रुपवरती क्लिक करायचं, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. आता इथून बॅक यायचं आहे. आता बघू शकता ते ग्रुप आपला खूप लांब होणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारे. तर लांब झाल्यानंतर काय करायचं, डबल एकदा त्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे आता आपल्याला आणि जे का पुढच्या बीटला जायचं आहे आणि याच्या जे काही इशारा पाठवता इथून ते इथून आता बरोबर अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचं. बघू शकता अशा प्रकारे एकदम खतरनाकपैकी आता दिसणार आहे. तर अशा प्रकारे काय करा, तुम्ही सर्व ग्रुप एडिट करून घ्या आणि काही खुजे लांब झाले असतील तर तुम्हाला मी सांगितलेलंच आहे की आता कसं करायचं आहे. तशा प्रकारे सगळं जे काय तुम्ही ॲडजस्ट करून घ्या आणि त्यानंतर काय करायचं आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर अशा प्रकारे काय करा, सर्व जे की ग्रुप सगळे एडिट करून घ्या तुम्ही. तर मी काय करतो, तुम्हाला ग्रुप पण एडिट करून दाखवतच आहे, काही विषय नाही. फक्त या व्हिडिओला आणि कोणी लाईक केलं नसेल तर मित्रांनो नक्की या व्हिडिओला लाईक करून टाका, कारण तुमचा भाऊ म्हणजे या चॅनलवरती अशाच प्रकारे एकदम जबरदस्त व्हिडिओ एडिटिंग शिकवत असते, काही विषय नाही, एकदम इंस्टाग्रामला ट्रेंड असणाऱ्या सॉंगवरती. तर काही विषय नाही मित्रांनो. अशा प्रकारे जे की आपले ग्रुप एडिट करून घ्या, तुम्ही सर्व ग्रुप एडिट करून घ्या. पण मी काहीसे करून दाखवलेली आहे तुम्हाला, कारण सर्व एडिट करून दाखवायचं म्हणजे व्हिडिओ लांब होईल आणि तुम्हाला पासवर्ड पण भेटणार नाही, त्यामुळं तेवढं काम करून घ्या तुम्ही, सर्व ग्रुप एडिट करून घ्या. त्यानंतर काय करायचं, एवढीच्या स्टार्टिंगला यायचं, पहिल्या जास्त क्लिक करायचं, डबल एकदा मीडियामध्ये जायचं, इथून कोणता पण एक गणपती बाप्पाचा फुल काम एरियामध्ये फोटो ॲड करायचा आहे. या फोटोला काय करायचं आहे, इथून शेवटपर्यंत आपल्याला वाढून घ्यायचं आहे. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर काय करायचं आहे, त्या फोटोवरती आता क्लिक करायचं आणि त्या फोटोला काय करायचं आहे, अशा प्रकारे बॅकग्राऊंडला घेऊन यायचं आहे, अशा प्रकारे बघू शकता. तर अशा एवढं काम केल्यानंतर काय करायचं, आता इथून बॅक यायचं आहे आणि शेकीपेटला ओपन करायचं आहे आपल्या मी जे काय दिलेलं आहे त्याला, आणि जे काय पहिल्या फोटोवरती इफेक्ट आहे ते कॉपी करायचं आहे, त्यासाठी त्या फोटोवरती क्लिक करा. इथे इफेक्टच्यावरती क्लिक करून थ्री लाईनवर क्लिक करून कॉपी इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि बीट मार्कला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. तर आता बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं, इथून ओके करून घ्या आणि सर्वात जे काय खालती बॅकग्राऊंडला फोटो ॲड केलेला आहे त्या बॅकग्राऊंडच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचं आहे. एवढं काम केल्यानंतर काय करायचं आहे, थोडंसं याचं जे काही आपण ओपीसिटी पण तुम्ही कमी करून घेऊ शकता तुमच्या हिशोबात, तर काही विषय नाही, याला फुल राहू दिलं तरी चालेल. तर एवढं काम केल्यानंतर काय करायचं आहे, इथून डबल आपल्याला शेकी पेटला ओपन करायचं आहे आणि जे काय दुसऱ्या फोटोचा इफेक्ट आहे तिथून आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी ऑलवरती क्लिक करा आणि कॉपी करून घ्या इफेक्ट सर्व आणि बीट मार्कला डबल ओपन करायचं आहे. आता बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, जे काय आता ग्रुप आहेत, आता जे काय सर्व ग्रुप आहेत आपले, त्या सर्व ग्रुपला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. जशा प्रकारे मी करत आहे तशा प्रकारे सर्व जे काही ग्रुप आहेत आपले आता त्या सर्व ग्रुपला हा इफेक्ट तुम्ही पेस्ट करून घ्या, जशा प्रकारे मी करत आहे तशा प्रकारे. काही विषय नाही, सर्व ग्रुपला तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करून घ्या मित्रांनो, शेवटपर्यंत जे काही ग्रुप आहे त्या सर्व ग्रुपला. त्यानंतर काय करायचं आहे, एवढ्या स्टार्टिंगला यायचं आहे, डबल एकदा पहिले शोधी करायचं आहे, डबल एकदा मीडियामध्ये जायचं आहे. इथून एक तुम्हाला मी बॉर्डर दिली असेल ती बॉर्डर इथून ॲड करायची आहे आणि बॉर्डरला काय करायचं आहे, इथून शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर काय करायचं, आता जे काय आजचा व्हिडिओ आहे ते बनवून रेडी झालेला आहे. तर हा व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी काय करायचं, वरी शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, इथं खालती एक्सपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकंच होतं. मग कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते मला नक्की कमेंटमध्ये मग सांगून जा. भेटू एखाद्या पुढच्या एखाद्या जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलचे जे काय बाकीचे व्हिडिओ आहे ते बघत राहा आणि जे काय टॉपची एडिटिंग करायला तुम्ही पण नक्की शिका. तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.